अनोखे अभियान. सांगली मातृसुरक्षा दिनाच्या निमित्ताने राजवाडा परिसरात प्रबोधनपर घोषवाक्य पोस्टर घेऊन भव्य मानवी साखळी करून रॅली काढण्यात आली. सदर उपक्रमाचे उद्घाटन शांततेचे प्रतीक कबूतर आकाशात प्रक्षेपित करून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणीही प्रायोजित केलेला नव्हता. स्वयंस्फूर्तीने लोकसहभागाने आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट त्रिशला पाटील यांनी केले. ए I S एफच्या नीलम जगताप यांनी पुढील सर्वसमावेशक प्रतिज्ञा व भूमिका मांडली. नंबर एक, लाच न घेता नागरिकांची कामे करणारे सरकारी अधिकारी. दुसऱ्या धर्माबद्दल द्वेष न पसरवता सर्व धर्मियांशी मैत्री करणारे नागरिक. घरात आणि कामाच्या ठिकाणी महिलांशी बरोबरीच्या भावनेने वागणारे पुरुष. वेगळे मत मांडणाऱ्यांचे ऐकून घेणारे व असहमतीसह एकत्रित वाटचाल करण्याची मानसिकता असणारे नागरिक. आपल्या जगण्यातून पर्यावरणाचे कमीत कमी नुकसान होईल अशी काळजी घेणारे नागरिक. सार्वजनिक मालमत्ता ही आपली आहे या भावनेने तिचे नुकसान न करणारे नागरिक. यावेळी प्रेम से कहो हम भारतीय है, सभी धर्मों का एक ही नारा, प्यार मोहब्बत भाईचारा, ईश्वर अल्लाह वाहे गुरु, चाहे कहो श्री राम, सबका मालिक एक है, अलग अलग है नाम. संविधान प्रेम खरे देशप्रेम, संविधान भक्ती खरी देशभक्ती, कायद्याचा सन्मान देशाचा अभिमान अशा उद्बोधक लक्षवेधी प्रबोधनपर आशयाचे घोषवाक्य असलेले फलक घेऊन प्रचंड मोठी रॅली काढण्यात आली. भविष्यात प्रत्येक चौकात उपक्रम करण्याचे जाहीर करण्यात आले. उपक्रमात तुषार वळीव, प्रदीप चंदू पाटील, नितीन पाटील, प्रमोद माळी, विनोद कदम, कलावती पवार, कुसुम कांबळे, ज्योती आजाटे, विद्या स्वामी.
की खरे राष्ट्रप्रेमी बनूया असं जे आज अभियान आपण या ठिकाणी आपण साजरं करतोय आणि आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते शाहीन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण हे अभियान या ठिकाणी केलं. मला खरंच सांगायला आनंद होतोय की या अभियानाचा हेतू आपण जर पाहिला तर समाजामध्ये एकी राहावी, समाजा समाजामध्ये अंतर असू नये, धार्मिकता असू नये, सर्वांनी आपल्या हिंदुस्थानातील भारतातील सगळ्यांनी एकत्रितपणे गुन्ह्या गोविंदानं नांदावं असा उदात्त हेतू या राष्ट्रप्रेमी बनूया अभियानचा आहे. त्याबरोबर त्यांचे संकल्प पाहिले की आपण रक्तदान चळवळ उभी केली पाहिजे, महिलांच्यावर अन्याय होता कामा नये, समाजात जे सरकारी ऑफिसेस असतील त्यामध्ये भ्रष्टाचार मुक्त असं अभियान त्या ठिकाणी राबवलं पाहिजे. स्त्री पुरुष समानता असेल, पर्यावरण वाढ असेल, पर्यावरणाचा ऱ्हास या बाबतीत एक चांगलं धोरण या अभियानाच्या बाबतीत आपण सगळेजण राबवतोय.